विचार तर
बाजी, गेले 6 महिने झाले मराठ्यांचा राजा या पन्हाळ्यावरती या सिद्धीच्या वेढ्यात अडकून पडलाय. वेढा सैल होईना बाजी, काय करावे कळत नाही.
म्हणून तर राजांना असं अस्वस्थ बघून आमचाही जीव अगदी तीळ तीळ तुटतोय. असं वाटतं आत्ता 600 बांधवांना बरोबर घ्यावं, गडाखाली जावं आणि त्या सिद्ध्याच्या सैन्यावर चढ हमला करावा आणि तो वेढा सपासप कापून काढावा. पण
पण बाजी, अहो तुमचं म्हणणं एकदम पटतंय आमासनी, आणि तुमच्या हा रक्तातला उत्साह बी दिसतोय की आमासनी.
हो.
अहो पण असं उतावीळपणाने वागून आपलेच हातूनच जीव जातो आणि याची जाण आहे आपल्या राजास.
अहो कृष्णाजी, हे आम्हासही ठाऊक आहे, पण हे असं संकट किती दिवस समोर राहणार?
संकट समोर असली की माणसाला कर्तृत्वाचं नेहमी भान राहतं. म्हणून संकटांना नेहमी समोर ठेवायचं असतं बाजी.
राज, या आषाढी पावसामध्ये हा वेढा टिकणार नाही अशी अटकळ होती, पण तसं झालं नाही.
पण वेढा अधिक घट्ट होत चाललाय तर. कृष्णाजी, आम्हाला आमच्या जीवाची अजिबात काळजी नाही. गडावर शिबंदी चोख आहे. आम्ही अजून पन्हाळ्यावर 5-6 महिने सहज राहू शकू. पण त्या शाहिस्ते खानाने पुण्यामध्ये तळ दिलाय. त्या आदिलशाही सैन्य आणि मोघल जर एक झाले तर आपलं छोटंसं स्वराज्य चिरडलं जाईल याची आम्हाला जास्त काळजी वाटते. त्यामुळे आता वेढ्यातून लवकर बाहेर पडलंच पाहिजे बाजी. आम्हाला माहित आहे नशीब खडतर आहे, पण प्रसंग किती खडतर असला तरी शोधला तर मार्ग नक्की मिळतो.
राजे, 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 मुजरा राजे, राजे, मार्ग सापडला. हा महाजी, हा इथेच राहतो ज्योतिबाच्या डोंगराजवळ. याने वेड्यातून बाहेर पडण्याची वाट शोधली आहे राज.
जगदंब जगदंब.
अरे अरे महाजी बोल की.
बोल की.
अरे बोलतो की र, प्रत्यक्ष राजांना पाहून राहिलो. राजा म्हणजे आपल्या मराठ्यांचे दैवत. अरे आपल्या मराठ्यांच्या देवाचं तरी दर्शन मला मन भरून करून द्या.
बाजी उठा. आपल्यासारखे 18 पगड जातीचे लोक आमच्या पाठीशी आहेत म्हणून हे स्वराज्य साकारतंय. त्यामुळे देव आमच्यात नाही तर तो आपल्यासारख्या शूरवीर मावळ्यांमध्ये आहे. बोला, काय मार्ग शोधलाय आपण?
राजा, गडाच्या उत्तरेला सिद्धीची माणसं खूप कमी आहेत. राजा, तुम्ही रात्रीचा फायदा घेऊन सहज निसटून जाऊ शकता राजा.
राजा तुम्ही आता वाट नका बघू, तुम्ही निघा, गड आम्ही सांभाळतो.
होय राज, जी राज, जी राज.
राजा निघा.
कृष्णाजी, ते आम्हाला माहित आहे, पण मार्ग धोक्याचा आहे. शत्रू सावध झाला तर?
तर जागीच कापून काढू.
अवश्य बाजी, तेही करू, पण विशाळगडाखेरीज थांबता यायचं नाही. जवळजवळ 15 कोसाचं अंतर.
राजे, राजे, तुम्ही फक्त या वेढ्यातून बाहेर पडा. विशालगडावर सुखरूप न्यायची जबाबदारी आमची.
जी राजा.
जी राज.
जी राजा. हरे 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 हरे.
हे हा.
हे
ना
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई ये.
आली झाली
आणि मुघलांनी नजर वाकडी.
केली काय केलं महाराज?
मग राजानं काय केलं? राजांनी आता युगत
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन. हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
देवा नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी.
राजांना काहीतरी.
राजे, आपल्या आज्ञेप्रमाणे शिवा काशीदला बोलावले आहे.
त्याला पेश करा.
जी राजा.
शिवा, गडाबाहेर पडण्याचा मार्ग महादजीने शोधलाय.
काय सांगता राज? मग कधी पाडायचं गाडा बाहेर?
आम्ही उद्याच रात्री गडाबाहेर पडू, पण त्याच वेळेला आणखी एक पालखी निघेल. ती चार दरवाजातून सरळ सिद्धी मसूदच्या तळापर्यंत जाईल.
मग आडलंय कुठं राज?
आणखी एक शिवाजी हवा.
म्हणजे
तू होशील दुसरा शिवाजी?
राज तुमच्यासारखे काय पण राज. राज तुम्ही फक्त हुकूम द्या राज. पण शिवा तयार आहे राज, तुम्ही फक्त हुकूम द्या.
शिवा शिवाजी होणं इतकं सोपं नाही. तुझ्यामुळं आम्ही सुटून जाऊ, पण तू
राज राज आई भवानीची शपथ आहे तुम्हाला राज. तुम्ही वाचाल तर असे लाख शिवा जन्माला येतील की राज, पण तुमच्यासारखा राजा होणं शक्य नाही राज.
काय भोसल्यांचं खरं लेणं, आई भवानीचा प्रसाद तुला समजला नाही.
राज राज माझ्यासारख्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी आलं राज. आणखी काय मागू या जीवाला राज, आणखी काय मागू या जीवाला राज.
शिवा या राजेपणाच्या याचसाठी मीपणा वाटतोय हो. प्रत्येक प्रसंगाला तुमच्यासारखे गुरुजी घालायचे कशासाठी?
राज या स्वराज्यासाठी राज, या वाट बघणाऱ्या माई माऊलीसाठी राज.
फाजल खान.
जी हुजूर.
तुम्हारे अब्बाजान अफजल खान मोहम्मद शाही, इनको वो सिवा ने दगाबाजी से मारा, लेकिन अब मैं हूं कर्नूल का शेर सिद्दी, सिद्दी जौहर, अफजल का सिद्दी जौहर.
हुजूर, आपको भी वो ऐसे ही मारेगा.
खामोश फजल. अरे मी असा वेढा घातला, अशी परिस्थिती निर्माण केली की शिवाला माझ्या समोर यायला लागलं. मी नाही गेलो तुझ्या अब्बाजान सारखा. कर्नूलचा शेर आहे मी शेर, सिद्दी, सिद्दी जोहर. आता या आदिलशाहीच्या दरबारात मला मान मराठा मिळणार.
हुजूर, हुजूर, बुरी खबर है हुजूर. शिवा भाग गया हुजूर, शिवा भाग गया.
क्या कहा? अरे इतना बड़ा पहरा, इतनी बड़ी कश, फिर भी
देखा देखा हुजूर, क्या हुआ? खुद को शेर कह रहे थे, अब कर्नूल का शेर ढेर हो गया.
फजल खामोश. मसूद, क्या ये सच है?
जी हुजूर.
सच है?
अफसोस हुजूर, ये खबर सच है. शिवा भाग्य उसकी बादल सेना समेत भाग गया.
तो तुम क्या कर रहे हो यहाँ पे? जाओ अपनी 10,000 की फौज लेके और उस शिवा को मेरे सामने हाजिर करो. जाओ जाओ.
हुजूर,
कुछ खबर शिवा के बारे में
जी हुजूर, सिवा पकड़ा गया हुजूर, सिवा पकड़ा गया. हमने उसे दबोच दिया है.
पेश करो, सामने पेश करो.
लेके आ रहे उसे.
फजल, इस कर्नूल के शेर ने आज तक जहां भी अपना पंजा डाला कोई भी छूट नहीं सका.
मान गए हुजूर, मान गए.
क्यों राजे भाग रहे थे?
जमलं तर पाहावं हा इरादा होता.
फिर क्या हुआ?
नाही जमलं.
थक गए हो? ले लो ये कर्नूल की बेशुमार कीमती शराब.
आम्ही शराब पित नाही, आम्हासनी असला शौक नाही. तसंही आमच्या बासाहेबाच्या शिष्य नाही आम्हासनी.
क्या क्या
शिवा
सच बता, कौन हो तुम?
मी पण शिवा. या जीवाला शिवा नाही म्हणतात.
को भेजा मेरे सामने. दगा दगा दगा, इसका अंजाम जानते हो?
माहित असत तर इथं आलोच असतो कशाला? आता आता संतापून काय उपयोग? या अंगावर राजाची कापड चढली. सोंगातला का होईना शिवाजी झालं. जीवाचं सोनं झालं सोनं. सोंगातला शिवाजी झाला म्हणून तुला पालथा पडेल. राज शेवटचा खुश झाला. राज भोसल्यांच्या लेण्याचा मान राखला. राज.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलातंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.